अनुसुयात्री सुकुमारा, दत्त दया घन दयावरा, पद्मकमंडलु गदाधरा, त्रिशूल हे शोभे करा, षड्विध आयुध परिकरा.
हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. हो दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
रात्रंदिवसा देवा तुमची मूर्ती ध्यानात, त्यांचा लागे नांत. स्वप्नात आले माझ्या शंकर चिलदत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर चिलदत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर चिलदत्त, स्वप्नात आले माझ्या शंकर चिलदत्त.
हॅलो गाईस, प्रसादाचा शिरा बनवायला घेतलाय वर्षाने. काय माहिती येते का नाही. तुम्ही नक्की या पाया पडायला आणि प्रसाद खाऊन जा वर्षाच्या हातला. काय नाही, फक्त नुसती कालवा कालवा चालले.
हा मला येत ना नीट. हे
बाय.
चला.
घे वर्षा, फक्त वरच वरच काजू बदाम पिस्ता मनुका तेवढंच टाकायला.
पिस्ताच नाही याच्यात. पिस्ता वाय.
बस बस, अरे बाबा बस. घेरीला वर्ष टाक टाक करायला घेतलं.
खूप पिस्ता होता मी.
याला काय बोलतात? जायफळ ना. बघा मस्त गाईस, वर्षाने फुल बाजूला
अखोट.
टाक. ज्योत्स्ना मी आमची घाबरते बोलायला.
आता याच्यात पाणी टाकायचं आहे,
साखरेचा
<laughs> साखरेचा पाणी टाकायचा आहे. जास्त जाईल का काय पाणी? उचल वर्षावरती उचलून दाखव.
काय गं, तांदूळ आणि ते
म्हणून तो घट्ट व्हायला.
आता तो घट्ट करायचा थोडा स्लो गॅसवर, असंच हे करत राहायचं, मिक्स करत राहायचं. वर्षाचा हात दुखलाय, मनोग्याचा मारा.
हिनाला लाईफ करायची आपण.
वर्ष
वैशाली मावशी काय सांगते माहिती आहे?
हे काय आहे?
पिस्ता आहे हे.
वरतून पिस्ता टाकायला घेतलेला आहे. <laughs> घे ग, टाकते, घी टाक. हे जेव्हा जेव्हा टाकते तिला झोप आलेली आहे तेव्हा. अख्खा टाक, अख्खा.
पडत नाही पहिलं.
अरे मामाच बोलला.
नको नको. अरे बा तुम्ही.
पहिल्या दिवशी पहिला दिवस, ब्रह्मा विष्णू आणि महेश खास. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. अनुसया पोटी आले जन्मास, जो बाळा जो जो रे जो. दुसऱ्या दिवशी झाला आनंद, नाचू लागले मुनी नारद. चंदन बुका लाविला गंध, दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो जो रे जो. दत्त बाळाचे चरण वंदीन, जो बाळा जो जो रे जो.
परत परत one two three. Hello guys बोल, हॅलो कर, हॅलो कर, हॅलो.
बोल हॅलो भाई.
आमच्याकडे काय आहे? पूजा आहे ना, पूजा.
काय?
हा, तुम्ही सगळ्यांनी पाया पडायला या बोल.
बोल माऊलीचा सोना आहे. ए बोल, माऊलीचा सोना आहे, सोनाला या. बोल सोनाला या आमच्या का.
नाही ना, माऊलीच्या सणाला टाइम आहे ना.
फेस्त्याला टाइम आहे ना एलिन?
हा, बाय कर, बाय कर, जाऊ दे.
कधी आहे बेस्ट
आपण फेस्त्याचा नवीन ब्लॉग येणार फेस्त्याचा.
आत्याचा
आमचा दत्त जयंतीचा ब्लॉग आहे हा.
व्ह्यूज गेले मला नाही आवडत कोणाला. डायरेक्ट रिपोर्ट मारा, स्ट्राईक मारा तिच्या चॅनलला.
नाही, नको.
कोणाचं सक्सेस आहे ना या माणसाला बघवत नाही कोणाचं.
तिची सक्सेसची सीडी तिकडे नाही आमच्या पाठून. मी सक्सेसला कुठे जाणार? संडासला.
सगळं टाकेन मी, बघ तुझी संडास बिंडास सगळं काढता आता बाहेर.
माझी टाकील नाही तर
बघ तू बघ, लाव चॅलेंज पिझ्झा. हे मेंढ बावलं त्याच्या बरोबर पागल होते.
नाही नाही स्ट्राईक आयलं ना तुझ्या चॅनलला बघ तू.
हा चल, बंद करून टाकव, बंद करून दाखव माझा चॅनल.
तिघांना मला तीन स्ट्राईक काढायला लागेल.
देखते गाइस इनकी हवा कितना है.
तुला काय तर बोलते, तुझ्या अकाउंटचा पासवर्ड चेंज करा, तुला ते नाही आणता येणार.
<laughs>
काय ना.
नाही मला पासवर्ड माहिती, तुला माहिती आहे, तू बाबा हॅकर आहे.
मग तुम्ही हे सगळं करता, मला तर अपेक्षा नाही तुम्ही नाही करणार असं वाटतं.
हा मग तुमचं तुमचं म्हणणं काय, तुम्हाला करायचं तुम्ही येऊन करा.
नाही, सॉरी.
तुमच्या बायका काय कामाच्या? Tell me the answer.
बायका काय म्हणजे बोलून करू ना. कळलं करा.
तुमच्या बायका करतील का काम ही सगळी जी आम्ही करतो आता?
नाही ते व्हिडिओ बनवासाठी तू करते, तू मला काय आता शिकविते काही तुमच्या आईची ज्ञान खायचे आता सबस्क्राईब करा पहिले हिला.
<laughs> मी म्युझिक नाही टाकणार याला, टून असं काय नाही टाकणार.
ही नाकडे तुझ्या का कोणाला मला काय करायचं, माझं चॅनल थोडे
हा मी टाकीन गाली बघ तुझी.
हे व्हिडिओ काय व्हिडिओ काढासाठी नुसतं आई बसेल ते एकत्र घरामध्ये एक काम नाही करत, एक काम घरी भांडी तशी उष्टी पडल्यात.
नाही, घरचेही काम करते घरामध्ये. हा खूप खोटं बोलतो.
हा ही ही ते रूम मधून बाहेर नाही निघत, ही घरची काम करते.
<laughs>
हा, करते मी. मम्मी, मी घरांची काम नाही करता. हो, ते टोले काढ.
ही
आज आज केलंय मात्र ती.
आज केलंय फक्त व्हिडिओ काढासाठी.
अय्या.
ही वर्षाची मम्मी आहे आणि हे वर्षाचे पप्पा.
दोघी कशा आहेत?
हाय कर गुलाब, हाय कर, हाय हाय.
बोल बोल माऊली सणाला आमचे.
गुलाब आमचा हारोडा नंतर चोरून घेऊन चालला आता. आमच्या साहिलला काहीतरी प्रश्न पडलाय, तो ती वर्षाला विचारणार आहे, तो तो विचारू शकतो.
तुझ्या पायाखाली पडला.
लग्नानंतर ना एक मारला ते भले लोक घरा नाही आले पाहिजे रिटर्न, आम्हाला त्याचं टेन्शन आहे.
कशाला येऊ? माझा नवरा कशाला मारेल?
माझे दारूची विस्कीची बॉटल आहे डीएससी बघ,
नाही, डीएससी नाही.
नवरा नवरा मारणार नाही, नवरा नुसता पप्प्याच घेणार आहे.
डीएससी ब्लॅक बियर.
माझ्या नवऱ्याला बदनाम करता
प्रसाद वाटायचं काम कमी आणि बडबड जास्त.
हे लगीन लग्न करून गेल्यावर यांच्या ना फक्त एकच कंप्लेंट येणार आहे, त्यांच्या सासूची सासू, यांची सासू काय काम करत नाही, नुसते फोन फोन फोन.
हा
आम आमच्या एवढी कामं कोण करत, आमच्या एवढी कामं कोण करत
बघ गॅरंटी देतो.
हो गेले.
असेल तर गाईस तुम्ही बघू शकतात आमची काकू खायला बसले, म्हणजे थोडी लाजच नाही, थोडी पण लाज नाही.
अरे आपली दिवसा मी उपास नको धरवायला.
हा हा खाता ते लोक.
हे नाको का.
खावा खावा, एन्जॉय. प्रसाद आहे मस्त मजेत खावा.
पण आहे ग.
किती वाजले दाखवता ना?
तिला क्रॉप करायची काय गरज आहे?
नऊ वाजून गेल्यात, नऊ वाजून गेल्यात आणि पाया पडायला आल्या. विद्या पाच पुडी काय आणलंय पुडी.
गो फुलान बेडी.
हो वाव,
ती फुलं घेऊन पाडवलाला गेलती.
चालत गेलती तिची कमी नाही ते.
मी म्हणते आई तू वाटलं खावायला घेऊन चालले, खावायला या फिरायला.
तिला चांगला नवरा दे. पुढच्या वर्षी आम्हाला नाचू दे.
जोराशी ठेव.
हा तवरच बघ
चालेल
बघितला मी अर्धा बोलली, हिने पूर्ण केलं.
हा तर जोड्याशी. मग
बापा, चांगलंच नागस खरंच. पक्कच मोठं मांग, ओ पक्कच मोठं मागणं मागितलंय.
तुम्ही काय
मोठी जाईल.
या आता घरान. पावडर भिजून पुशील.
बऱ्याच दिवसांनी लाविलंच तिने
विद्या लावलेच पावडर.
आपण नाही गो थर्टी फर्स्टची आम्ही इसंते पार्टी करू संते.
मेकअप करून आले बघा काय. रात्रीचे नऊ वाजून गेले.
थर्टी फर्स्टला.
नाही नाही गो, थर्टी फर्स्टला आम्ही फॅमिली.
बऱ्याच दिवसांनी वार्ता रंगल्या आहेत, सो तुम्ही बघू शकताय.
वार्ता गोष्टी रंगल्या वार्ता रंगल्या.
गोष्टी वार्ता कुठे अजून कुटायचं बाकी आहे, पण वर्षाची मम्मी समोर बसले ना म्हणून कोणाचं कुटत नाही.
अरे ते नाही, आम्ही एक दिवस तसं काढूया आणि सगळ्यांचं कुटूया.
हा आम्ही एक दिवस काढणार आहे आणि कुठे
काय काय खबरे त्या वर्षाला आमच्या चांगलाच माहिती असतं. नाही, हिनाकडे पण आहेत थोड्या.
हिनाच बसू.
बसू बसू आम्ही नक्की बसू.
पूर्ण रात्रभर वार्ता करत राहू.
आमच्या घरी.
हा चालेल. तुमच्याच बरोबर पार्टी करू आपण.
Okay bye
Bye,
Good night.
Tata.
Straight way.
बघू शकता गाईस पूर्ण फॅमिली आम्ही जेवायला बसलोय आणि त्याच्यात ही आमची लाजाळू लाजते आहे.
व्हिडिओ काय चालू केली?
आता देता ना त्याला सांगता सांगता ही आमची लाजाळू लाजली.
पोरगी लागली.
जाऊ का हे काय ना काय व्हिडिओ काढत बसल्या मंगळ व्हिडिओ काय चालू केले केले केले.
बघा कसा खाताय. टिडिन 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 टिडिन
ते आणू तिकडं हाय पण.
टाडा.
चॅनल स्ट्राईक मारली ना मी नाही, स्ट्राईक मारली ती चॅनलला पहिले सांगतो,
टाडा.
कॉपीराईट मार.
नाही ये टाकीन ते बघ तू.
माझा अर्धा दिवस संपला.
विचारलंय का तुला?
मग काय?